The secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये रॉन्डा बर्न यांनी जे सात नंबरचे प्रकरण दिले आहे, या प्रकरणाचे नाव आहे the secret of relationships. आपली जी मानवी संबंधांची नाती आहेत, या नात्यांचे रहस्य काय आहे? आपल्याला जर दुसऱ्यांबरोबर नातेसंबंध अधिक टिकवायचं असेल, जर अधिक दृढ करायचं असेल, आपले नातेसंबंध जर वाढवायचे असतील, तर यासाठी आपल्या मनामध्ये येणारे विचार हे कसे असले पाहिजेत, यासंबंधी आपल्या नातेसंबंधाची सर्व माहिती, आपले विचार याविषयी सविस्तर माहिती रॉन्डा बर्न यांनी the secret of relationship या प्रकरणामध्ये दिलेली आहे. तर चला, या ठिकाणी आपल्याला सर्वात अगोदर जो पहिला मुद्दा दिलेला आहे, जो पहिला पॉईंट दिलेला आहे, हा कोणता आहे पहा. To whom with your relationship is going on. तुम्हाला कोणाबरोबर नातेसंबंध अधिक चांगले पाहिजे आहेत हे सर्वात अगोदर तुम्ही ओळखले पाहिजे. मला माझ्या मुलाबरोबर नातेसंबंध अधिक चांगले पाहिजे, मला माझ्या पत्नीबरोबर अधिक नातेसंबंध चांगले पाहिजे, मला माझ्या मित्रांबरोबर नातेसंबंध चांगले पाहिजे, मला माझे जे नातेवाईक आहेत, माझे जे रिश्तेदार आहेत यांच्याबरोबर नातेसंबंध पाहिजेत. या सर्वांमध्ये आपल्याला हे ओळखावे लागेल की माझे तुम्हाला कोणाबरोबर नातेसंबंध दृढ करायचा आहे, अधिक जबरदस्त बनवायचा आहे. You are the most important in relationship. त्यानंतर रोंडा बर्न सांगतात की तुम्हाला जर रिलेशनशिप वाढवायची असेल, तुम्हाला रिलेशनशिप जबरदस्त करायची असेल, तर तुम्हाला जर वाटत असेल समोरची व्यक्ती महत्त्वाची आहे, तर हे अतिशय चूक आहे. या सर्वांमध्ये नातेसंबंध वाढवण्यामध्ये, नातेसंबंध दृढ करण्यामध्ये सर्वात महत्त्वाची व्यक्ती ही तुम्ही स्वतः आहात. You are the most important, you are the you are the most important in relationships. म्हणजे आपण स्वतः सर्वात महत्त्वाचे आहोत आणि सर्वात महत्त्वाचे असणार आहोत हे आपण लक्षात घेतले पाहिजे. Change your thinking with relationship. तुम्हाला ज्याच्याबरोबर नातेसंबंध अधिक उत्तम करायचा आहे, नातेसंबंध जबरदस्त करायचा आहे, यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट करावी लागेल.
तुमचे त्या व्यक्ती संबंधात तुमचे विचार बदलावे लागतील. काय बदलावे लागतील? विचार. त्यांनी सर्वात अगोदर सांगितलेलं आहे, change your thinking with relationship. तुम्हाला ज्या नातेसंबंधाबरोबर चांगले संबंध पाहिजे त्यांच्याबरोबरची विचार प्रक्रिया बदला. तुम्ही आज जे विचार करत आहात हे विचार तुम्ही बदला आणि त्या व्यक्तीविषयी तुम्ही अधिक चांगले विचार करायला लागा. जे ज्या ज्या ज्यावेळी तुम्ही त्या व्यक्तीविषयी चांगला विचार करता तुमचे नातेसंबंध चांगले बनायला, चांगले घडायला त्याच ठिकाणी सुरुवात झालेली असते. यासाठी त्यांनी सांगितलं पहा, thinking, thoughts, talking, actions all should be same. तुम्हाला जर वाटत असेल माझ्या मला माझ्या मुलाबरोबर नाते अतिशय नाते अतिशय जबरदस्त पाहिजे, मला माझ्या बायकोबरोबर नातेसंबंध जबरदस्त पाहिजे, मला माझ्या मित्राबरोबर नातेसंबंध जबरदस्त पाहिजे, तर हे सर्व करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट करावी लागणार आहे ती म्हणजे आहे पहा थिंकिंग. समोरच्या व्यक्तीविषयी तुम्ही जो विचार करता हा विचार अतिशय चांगला पाहिजे, हा विचार अतिशय जबरदस्त पाहिजे. त्यानंतर थॉट्स, आपण जे विचार करतो या विचारा या विचारावरूनच आपले एक आपले विचार तयार होतात आणि हेच चांगले विचार आपल्या मेंदूमध्ये आले पाहिजे. टॉकिंग, त्या व्यक्तीसंबंधी तुम्ही जेव्हा दुसऱ्याशी बोलता हे बोलणे सुद्धा तुमचे अतिशय चांगले पाहिजे. मला माझ्या मुलाबरोबर जर रिलेशनशिप चांगली पाहिजे असेल तर दुसऱ्याशी बोलताना सुद्धा मी माझ्या मुलाबद्दल चांगलं बोललं पाहिजे. जेव्हा मी माझ्या मित्राबरोबर जेव्हा मला माझ्या मित्राबरोबर मैत्री चांगली पाहिजे असेल तर दुसऱ्याबरोबर बोलताना सुद्धा मला कोणती काळजी घ्यावी लागणार आहे, मी मित्राबरोबर मित्रासंबंधी चांगलं बोललं पाहिजे. जेव्हा मला वाटते की माझ्या माझा नातेवाईक आहे याच्याशी माझे नातेसंबंध चांगले पाहिजेत तर दुसऱ्याशी बोलताना सुद्धा त्याच्या संबंधी त्या व्यक्तीसंबंधी तुम्ही अतिशय चांगले बोलले पाहिजे. या सर्व क्रिया all should be same. Thinking, thoughts, talking, action या सर्व क्रिया या सर्व क्रियांमध्ये एक वाक्यता जर तुम्ही ठेवली तर तुमचे नातेसंबंध अधिक दृढ होतील, हे अतिशय जबरदस्त व्हायला सुरुवात होतील.